नमस्कार मित्रांनो, तर आपण हे असं खड्डं मुजलेलं आहेत. इथेच एक कोणतरी गाडी घेऊन आली. ही गाडी HF deluxe कोणतरी गाडी पडलेली आहे कोणाची तरी. त्यात बाईला जास्त जखमी झालेलं आहे. तर हे आमदार, खासदार व स्थानिक नेते मंडळी यांना जाग कधी येणार आहे? हे माणसं मेल्यानंतर अशी जाग येणार आहे का? तर गाडी दाखवू द्या तुम्हाला कशी फुटली आहे ते. ही गाडी कोणाची तरी अशी फुटली आहे. इथेच गाडी ठेवून गेलेली आहे. तरी त्या बाईला कधी जास्त जखमी झालेली आहे. त्यामुळं प्रशासन अशी माणसं मेल्यानंतर जागी होणार आहे काय? तरी प्रशासनानं लवकरात लवकर गगनबावड्यातील सर्व खड्डे मुजण्यात यावे.